स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज चाललो आम्ही थोडंसं बाहेर, काम आहे आणि तिकडून आलं तुमच्याशी शेअर करणार कशासाठी काय काम आहे. तर तर चला आता निघतो आम्ही. आज चाललो आम्ही दोघंजणं सोबत बऱ्याच दिवसांनी. आज कामातून सुट्टी भेटली यायले, तर चला म्हटलं घेऊन सोबत. फायनली आम्ही निघालो बाहेर. वातावरण असं झालं होतं ना पावसाचं, म्हणजे दुपारी ऊन तपते आणि जेव्हा बाहेर निघायचं असतं तेव्हा पाऊस येतो. पण सध्या तरी इकडे नव्हता, पण आभाळ खूप आलेलं होतं. आता माहीत नाही पुढं पाऊस येणार का नाही तर, पण दिसत आहे तसंच चान्सेस जास्त. आणि आता घ्यायचं होतं आम्हाला सामान, तर आता आम्ही आलो आहे डॉक्टर आंबेडकर बुक डेपो. इथे आलं आहे, मेडिकल स्क्वेअरच्या तिकडेच आहे हे, उंटखान्याच्या जवळ. इथे सगळं आपल्याला जे सामान लागतं पूजेचं सगळं इथं मिळतं आणि पुस्तकं पण खूप मस्त आहे इथे, गौतम बुद्धांचे, बाबासाहेबाचे. तिकडून मार्केटमधून निघाल्यानंतर आम्ही आलो होतो इकडे बालाजीमध्ये. इथे खूप सुंदर बॅग आणि मला घ्यायचं होतं, माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस होता, तिच्यासाठी मी गिफ्ट घ्यायचं होतं मला आणि ते पेंडिंग होतं तर ते द्यायचं होतं. तर इथं बॅग घ्यायचं होतं. बॅग मग मी सगळ्यांनाच घेऊन दिलं, म्हणजे यांच्यासाठी घेतलं, माझ्यासाठी घेतलं. तर अशा छोट्या वस्तू ज्या आहे ते इथून घेतल्या. त्या कोणकोणत्या बॅग घेतल्या मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणारच आहे. आणि तर आता माझ्या बॅग घेणं झालं आहे, मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेलच. यांच्यासाठी पण घेतलं होतं मी आणि सगळ्यांसाठी घेतलं. का घेतलं तर ते तुम्हाला कळेलच. आता जायचं आम्हाला रक्षकबंधूमध्ये, तिथून आम्ही थोडंसं सामान घ्यायचं होतं. इथून इथं आलो, सामान घेतलो आणि येता येता पाऊस चालू झाला होता, त्याच्यामुळे माझ्या डोक्याची जी टिकली होती ती पडली होती आणि कपाळ बघा कसं दिसत आहे माझं बिना बिना. फायनली घरी आली आणि घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले मी टिकली लावली, कारण का मला ना बिना टिकलीचं जे असते ना कपाळ आपलं कसं तरी वाटते, आपल्याला स्वतःला आरशातही नाही पाहावं वाटत. तर आता काय करा करायचं आहे मला, जे मी सामान आणलं ते तुमच्याशी शेअर करणारच, पण एक गोष्ट शेअर करायची आहे. म्हणतात ना आपण एखाद्याच्या मागं एखाद्या चालूला चालूच राहते, तसं माझं झालं आहे. मी बाहेर गेली आणि बाहेर गेल्या गेल्या माझ्या पायाला ना गाडीचा चक्का जो घासला, एवढी ट्रॉफिक होती तिथं का मला पाय वरताही नव्हता उचलता येत आणि खाली नव्हतं. यांचं काही लक्ष नव्हतं, मागे मी बसली होती. तर काय झालं ना, ते चक्कानं माझ्या नख याला घासला, त्याच्यामुळे ते नखाला लागलं. आता बरं झालं ते जास्त नाही लागलं, पण मला तेव्हा नाही कळलं, पण आता थोडं चुटचुट करत आहे ते, पायाला दुखत आहे ते. तर डेटॉलने त्याला पुसून घेते आणि पट्टी बांधून घेते, त्याला पाणी नाही लागलं पाहिजे. म्हणजे म्हणजे एक ना एक चालूच राहते काही ना काही, तसं झालं आहे. आता मलाही सवय होऊन गेली, माझ्या शरीरालाही सवय होऊन गेली, काही वाटत नाही त्याचं. फक्त एवढं त्याला आता पाणी नाही लागायला मला हे करायला लागेल, कारण का यांचं बोट ना महिनाभर पुरलं, कारण का यांच्या बोटामध्ये ना असं हिरवंगार झालं होतं, नख उडालं होतं, पण माझं शुकर तेवढं नाही झालं. तर तुम्हाला दाखवते आणि काय काय वस्तू घेतली ते पण दाखवते.
तर बघा कसं लागला. थोडं आग झाली, नंतर काहीच नाही वाटलं, म्हणजे जास्त लागलं नाही. थोडंसं जरी जास्त घासला गेलं असतं तर नखच उडालं असतं, ते तरी बरं नाही झालं. तर चला दाखवते तुम्हाला मी पर्स घेतलेली ती. ही एक पर्स आहे, खूप मस्त आहे, एकशे साठ रुपयाची आहे. त्याला आतमधून पण मस्त दिलेला आहे आणि समोरून एक चेन आहे. आणि दुसरी एक ही घेतली ऐंशी रुपयाची, खूप मस्त पाऊच आहे. याच्यात छोटे मोठे जे आपलं ए टी एम कार्ड असतं, पैसे असतात चिल्लर, ते याच्यामध्ये राहतात, त्याच्यामुळे ही पण एक बरी बरं राहते. तर ही एक पर्स घेतली एकशे साठ रुपयाची, मस्त भेटलेली कमी रेंजमध्ये आणि यांना खूप आवडली होती ही. दुसरी एक ही जी माझी पर्स होती रेग्युलर वापरतो, हिचा ना असा प्रॉब्लेम खूप होता, म्हणजे मी बाहेर गेली ना अशीच राहायची जास्त, मी किती लावलं तरी अशी धक्का लागला का अशी होऊन जायची. त्याच्यामुळं मग काही वस्तू हरवायची भीती राहते गर्दीमध्ये, म्हणून मग मी म्हटलं ते नेहमी रेग्युलर यूज जे मला नेहमी कुठेही जायचं असलं तर ही बरी राहते. याचा कलर नाही याच्यात वेगळा दिसत आहे, खूप सुंदर कलर आहे हा. त्याच्यात थोडासा लाईट दिसत आहे, डार्क कलर आहे हा. आणि सगळ्यात आवडती म्हणजे हीच, एकदम रॉयल लुक जे दिसतो ना, एकदम लेदर पण मस्त आहे याचं. ही यांची आवडीची, यांना खूप आवडली. तर म्हणे तुझ्यासाठी नेहमी असं कुठं साडीवर वगैरे चांगलं वाटते आपल्याला हे बाहेर न्यायला. आणि क्वालिटी पण मस्त आहे याची. हे बघा बॅक साईडनं पण बघा आणि खालून बघा मस्त आहे. तर ही पण याचा साईड बेल्ट पण दिला आहे, म्हणजे आपल्याला जर मोठी घ्यायची असेल तर मोठी पण घेऊ शकतो आपण. तर ही एक बॅग आणि एक बॅग आहे जी घेतली ती तुम्हाला नंतर दाखवेल मी. माझ्या मैत्रिणीसाठी घेतली मी, तिला द्यायची होती, तर ते जेव्हा तिच्या घरी जाईन तेव्हा दाखवेल तुम्हाला. तर आता हे बघा, आता ह्या दोन बॅगा, तीन बॅगा घेतल्या मी. छोटी पण घेतली ऐंशी रुपयाला आणि ही ना आठशे पन्नास रुपयाची काहीतरी बॅग आहे. आणि ही माझ्या पेमेंटमधून घेतली मी. नेहमी हे जाणतात माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी पण एक घेतली मी. त्यांना नेहमी असं त्याच्या त्यांचे कार्ड वगैरे ठेवायसाठी लेदरची छान साडेचारशे रुपयाची ती त्यांच्याजवळ आहे. तर चला, माझ्या कमाईतून घेतलेली वस्तू खूप भारी वाटते जेव्हा घेतो आपण. आणि थोड्याशा वस्तू मुलांसाठी पण घेतल्या मी, जास्त नाही पण थोडं थोडं घेतलं, कारण काही एवढा काही माझं पेमेंट नसते, जेवढं येते तेवढ्यातून थोडं थोडं सगळ्यांसाठी घेतलं. तर कशी वाटली बॅग तुम्हाला, कोणची आवडली? एक ही, एक ही आणि एक छोटी आपली मिनी, एक ही ही. तुम्हाला सगळ्यात जास्त कोणची आवडली? ही ही माझ्या, ही पण यांच्याच चॉईसची आहे, ही पण यांच्याच चॉईसची आहे. आणि ही नेहमी मला पर्स घेतात ते महागा महागाच्या, म्हणून म्हटलं नको, जेव्हा माझं पेमेंट येईल तेव्हा माझ्याच पैशाने घेईन, नाहीतर नेहमी तेच घेतात माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी पण तेच घेतात. तर यावेळेस मी घेऊन दिले त्यांना, खूप भारी वाटते नाही का.
चला, बाकीचा जो किराणा असतो तो काय तुम्हाला दाखवा, जो मी रेग्युलर म्हणजे आता जसं पूजेसाठी मला लागते मेणबत्त्या आहे, त्या होलसेलमधून आणल्या मी. नंतर थोडा एक कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी पण थोडंसं कार्यक्रमासाठी सामान घ्यायचं होतं, तर ते पण घेतलं आणि घरच्यासाठी पण घ्यायचं, दोन्ही एकत्र घ्यायचे होते मला. होलसेलमधून गेलं तर स्वस्त पडते आणि चांगलं मिळते. तर ते माहीतच पडेल तुम्हाला लगेच आता एक दोन दिवसामध्ये काय कार्यक्रम आहे तर. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या सगळ्यात जास्त कोणची बॅग आवडली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.